मान सन्मान प्रत्येकाला हवा असतो, परंतु मान सन्मान त्याच वेळेस मिळतो ज्यावेळेस तुमचं काम चांगलं असेल किंवा तुमचं कर्तृत्व तसं असेल. परंतु नुकताच राज्य सरकारने एक GR काढला आणि त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केला आहे की आपले आमदार असतील, खासदार असतील, यांना सन्मानपूर्वक वागणूक ही अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिली पाहिजेत. अर्थात ती द्यायलाच पाहिजेत आणि देतात. कारण मी तर बऱ्याच ठिकाणी पाहिले की ज्यावेळेस आमदार, खासदार, कोणी मंत्री येणार असतील त्यावेळेस ते सरकारी कार्यालय असेल किंवा इतर ठिकाणी असेल, साफसफाईपासून सगळी कामं केलेली असतात, कारण तिथं आमदार खासदार येणार असतात. याच्यापेक्षा आणखीन मोठी काय सन्मानाची गोष्ट असेल? अधिकारी सन्मानपूर्वक वागणूक देत आहेत, पण हा GR का आला याच्यामागे काही कारणं असतील, कोणाला तरी मानसन्मान भेटला नसेल किंवा भेटत नसेल. परंतु हा GR काढत असताना त्याच्यामध्ये उल्लेख केला आहे की अधिकाऱ्यांना मानसन्मानपूर्वक वागणूक दिली पाहिजे, ते आल्याच्यानंतर उठून त्यांना अभिवादन केलं पाहिजेत, वेगवेगळ्या कार्यक्रमांना त्यांना बोलवलं पाहिजे, त्यांची बसण्याची व्यवस्था प्रोटोकॉलनुसार केली पाहिजेत, त्यांच्या वेळेनुसार कार्यालयामध्ये त्यांना वेळ दिली पाहिजे, त्यांची कामं झाली पाहिजेत, 2 महिन्यात त्यांच्या फाईल कामी लागल्या पाहिजेत वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये दिल्या. फक्त राज्य सरकारने थोडीशी एक त्याच्यामध्ये जर लाईन टाकली असती ना अजून, की आमदार असतील, खासदार असतील, लोकप्रतिनिधी, त्यांच्याबरोबर सर्वसामान्य नागरिकांना देखील तीच वागणूक मिळावी, अशी जर एक लाईन दिली असती तर अतिउत्तम झालं. हरकत नाही, कारण तुम्ही ज्यांच्यासाठी तो GR काढला आहे ते आमचेच प्रतिनिधी आहेत, आम्हीच त्यांना निवडून दिलेला आहे आणि त्यांचा मानसन्मान म्हणजेच आमचा मानसन्मान, आम्ही त्याच्यातच समाधानी आहोत. परंतु या गोष्टी होत असताना राज्य सरकारने आणखीन एका गोष्टीचा विचार करणं गरजेचं होतं की आमदार खासदारांसाठी हा GR काढला आहे, याच्यामध्ये काही आमदार खासदार असतील, मी काही म्हणतोय, मी प्रत्येकजण बोलत नाही, कारण खूप चांगले लोकप्रतिनिधी आपल्याकडे आहेत, पण काही आमदार खासदार आहेत की आपण सोशल मीडियावरती, मी बोलत नाही, सोशल मीडियावरती तुम्हाला दिसेल, याच्यामध्ये अधिकाऱ्यांना अरेरावी करणारे, फोनवरती शिवीगाळ करणारे, ऑफिसमध्ये जाऊन राडा घालणारे असे आमदार खासदार आहेत. मग यांच्यासाठी काय, या अधिकाऱ्यांच्या सन्मानासाठी तुम्ही बोलणार आहेत का? हे अधिकारी यांनी काही पैशावरती नोकऱ्या घेतलेल्या नाही आहेत, हे काबाड कष्ट करून आईबापांनी त्यांना शिकवलं आहे आणि त्याच्यात कष्ट करून MPSC UPSC सारख्या परीक्षा देऊन हे अधिकारी झालेत. आणि अपेक्षा ही की कुणी चौथीपासून एखादा लोकप्रतिनिधी आणि इकडे अधिकाऱ्याच्या कानशिळात मारेल, हे तर अपेक्षित नाही. त्याच्यामुळं अधिकाऱ्यांचा देखील तेवढा सन्मान होणं गरजेचं आहे ना. ठीक आहे, नागरिकांचं सोडा, मग त्या अधिकाऱ्यांच्या सन्मानाची काहीतरी एखादी लाईन त्या GRमध्ये पाहिजे होती. मग तो GR जो काढला आहे त्याच्यात जर दोघांचा जर सन्मानपूर्वक जर आदर केला असता तर निश्चितच राज्य सरकारचा देखील त्याच्यात आदर झाला असता, शासनाचा आदर झाला असता. त्याबरोबर लोकप्रतिनिधींची वागणूक देखील तेवढीच सन्मानपूर्वक असायला हवी, एवढीच एक माफक अपेक्षा आहे. एक गोष्ट होऊ नये की वैयक्तिक कारणावरून कुठल्या अधिकाऱ्याला धारेवर धरणं आणि त्याच्यावर कारवाई करणं असे प्रकार जर घडले तर निश्चितच याच्यातून एक वेगळा आणि वाईट संदेश या समाजामध्ये जाईल.